MAVAL LOKSABHA मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी रविवारी सकाळी दुर्गा टेकडीवर जात मॉर्निंग वॉक करण्याबरोबरच मतदारांशी संवाद साधला. निगडीची निसर्गरम्य दुर्गा टेकडी ही मॉर्निंग वॉक आणि व्यायामासाठी पिंपरी चिंचवडकरांची पहिली पसंत आहे. दररोज सकाळी हजारो नागरिक या ठिकाणी येतात. यावेळी बारणे यांच्यासोबत भाजपचे नेते राजू दुर्गे, युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र तरस, शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा शैला पाचपुते, शहर संघटिका सरिता साने, माजी नगरसेवक चेतन भुजबळ तसेच मयूर बारणे, दीपक गुजर, रवी नामदे, शिवाजी शेडगे, आप्पा डेरे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.